साठी असा लुक केला. त्यानंतर ती फिल्म नव्वद टक्के शूट झालं. परत दुसऱ्या एका फिल्मसाठी मी थांबलो एक वर्ष आणि अं, काय करायचं आता, पुढच्या गोष्टी चालल्या होत्या आणि त्याच वेळी आपण म्हणतो ना की चालत राहायचं, बरोबर चालत राहते. आणि संदीप सरांनी सोल प्रोडक्शनने ते गोष्ट लिहून ठेवली होती, मला फक्त तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते जुळून आलं. आणि हा लुक, ही बॉडी, ही दाढी, हे केस, हे सगळंच जुळून आलं. आणि त्यात बघा ना, म्हणजे योगायोग कसा, आम्ही माऊलींना एवढं मानतो आणि ही अं, मालिका पण आमची पंढरपुराशी निगडीत, विठुरायाशी निगडीत आणि विठुरायामधला राया. सो म्हणजे आयुष्यभर मी लयच नशिबवान आहे, या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या तर I am so happy.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है. जय, स्टार प्रवाहाबरोबर तू पहिली मालिका करतोयस. इतकी वर्ष काय गोखले ब्रिज बनायची वाट बघत होतास?
नाही नाही पण डेफिनेटली it is म्हणजे खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे you know प्रवाहासोबत माझा पहिलाच, जसं तू आता बोललास की पहिलीच मालिका आणि इनफॅक्ट माझी पहिली मालिका आहे माझ्या लाईफमधली.
हा. हो.
मी याच्या अगोदर म्हणजे सिनेमा दोन केले आणि रियालिटी शोज करत होतो, पण खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे because आपण जेव्हा म्हणतो की सगळेजण वावा करतायत प्रोमोची, सगळेजण वावा करतात कास्टिंगची, because कुठेही एक पर्सेंटही कॉम्प्रोमाइज नाही केला आहे इन टर्म्स ऑफ प्रोमोज म्हणा.
हम्म.
आपण जसा एक बिग बजेट साऊथ इंडियन फिल्मचा असं वाटतं की प्रोमो हे अं, काय म्हणतात, ट्रेलर बघतो, तसं ते बनवलेलं आहे.
हम्म.
सो आणि एंड प्रोडक्ट जेव्हा चांगलं होतं तेव्हा सगळेच जण त्याचं हे क्रेडिट घेतात.
शंभर टक्के.
बरोबर, पण मी बोलतोय की hundred percent credit goes to Star Pravah.
हो हो, जबरदस्त. पण तू म्हणलास की नाही, आता big budget south Indian cinema बघून म्हणतील येड लागलं प्रेमाचं पिक्चर बनवलं.
Absolutely, absolutely.
ओ मुलाखतकार, ओ मुलाखतकार, काय सगळे आपापल्या कार घेऊन घरी गेल्यानंतर मुलुख मैदान गाजवायला बोलवणार का शशिकलाला?
Marathi काय कमी आहे का महाराष्ट्र? अरे बापरे. अरे बोल.
बापरे.
काय शशिकला ताई, अतिशय नाईक, जोरदार टाळ्या. स्टार प्रवाहाला दमदार खलनायकांचा इतिहास आहे. त्या दमदारच्या दमदार खलनायिका म्हणजे शशिकला. अतिशयताई, सॉरी जरा ते काय झालं, तुमच्या प्रोमो मध्येच बघून गळपटलो मी, म्हणून जरा विसरलो. पण तुम्ही आलं ना लगेच थरथर थर.
काय आलं लक्षात, आलं लक्षात ते. आता काय, आता पुढे काय करायचंय बोला पटपट.
पुढं तुम्ही आधी बसून घ्या, इथं माझ्या बाजूला उभं राहायला गेलाय, मला जरा दडपण यायला लागलं हो. बसा, बसल्या. हा, जबरदस्त. अतिशयताई बसल्या, आपल्या शशिकला ताई बसल्या. प्रोमो मध्ये तुम्ही इतक्या वागत्या, काय कचऱ्या पिक्चरात नोटा बिटा काढायला लावल्या. हा, एवढं सोन्याने मढलेलं तुम्ही, इथं श हातात श. हा हा, येस, तुम्ही थोडेसे टेकून बसा, आरामात बसा. वा,
ही गँग आमची कशी आहे, सुट्टी नाही.
हा, सुट्टी नॉट. <laughs> हा, तर मी म्हणत होतो हे श हातातले आणि गळ्यातला जो श आहे, काय त्याच्या मागचं काय गणित काय नेमकं?
फॉरेनमध्ये आहे, त्यामुळे तिच्याकडे तिच्यावर जबाबदारी तर कसलीच नाही.
हम्म.
त्यामुळे तिला सतत असं वाटतं की माझ्याकडे पैसे मग नमत कसे नाहीत समोरचे, पैशाला घाबरत कसे नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिचं जागोजागी शशिकला असणं ती ठळकपणे दाखवायचा प्रयत्न करते.
हा.
आणि आता हा श येण्यामागचं कारण सांगते. आमचे जे प्रोड्युसर आहेत संदीप सिकंजी, तर त्यांच्या हातात आमची पहिली जेव्हा मीटिंग होती, सगळे आम्ही कलाकार होतो आणि तेव्हा त्यांच्या हातामध्ये स होता, संदीपचा स. आणि ते बघून मला असं वाटलं की तिकडेच लक्ष जात होतं सारखं. तर मला असं वाटलं की हे खूप वर्क होईल. शशिकला तिचं तिचं वागणं, तिचं असणं अंडरलाईन करण्यासाठी काय करता येईल, तर तो श असणं गरजेचं आहे. सो हा श अंगठी म्हणून पण मिळाला आणि गळ्यात पण तो घालता आला. आणि thanks to Sandeepji आणि स्टार प्रवाह की त्यांनी ते लगेच अरे हो हे चांगलं आहे किंवा हे असं करता येईल असं म्हणून शशिकलाला अंडरलाईन करण्यासाठी हातभार लावला.
नाही, तो श फक्त शशिकलाचा नाही, मला असं वाटतं तो शंभर नंबरी अभिनयाचा पण श तोच आहे.
बात आहे.
कारण की तुमच्या इतक्या भूमिका आम्ही बघितल्या, इतक्या एन्जॉय केल्या, ह्या भूमिकेत एक वेगळं रूप बघायला मिळतंय. काय सांगाल या भूमिकेविषयी?
शशिकला ही अत्यंत कावेबाज, कपटी आणि आतल्या गाठीची आहे. ती काय वागणार, काय रिॲक्ट होणार, काय समोरच्याला कसं काय विचार करायला लावेल आणि ती काय करत असेल ह्याचा काहीच आपल्याला अंदाज बांधता येत नाही.
हा.
पाताळयंत्री आहे ती आणि स्वतःला फक्त आणि फक्त स्वतःला ती महत्त्व देते, बाकी कशालाच नाही.
हम्म.
आणि सगळं हडपायचं म्हणजे कधी कधी तो असतं ना की कितीही असला तरी मन भरत नाही, मन नाही भरलं की पोट भरत नसतं.
हम्म. हा.
त्यामुळे ते मन भरत नसल्यामुळे ती जे मिळेल फुकट ते सगळं पौष्टिक आहे तिच्यासाठी आणि तशी ती आहे.
हा. <laughs> वा वा, जबरदस्त. दमदार मालिका आपण का म्हणतो, कारण एवढे दमदार अभिनेते, एवढे दमदार कलाकार एका मालिकेत एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या नंबर वन चॅनल स्टार प्रवाहावरती येत आहेत आज रात्री दहा वाजल्यापासून. आणि ही दमदार मालिका, ह्यातले दमदार प्रोमोज, ह्या सगळ्यामध्ये ह्या सगळ्याला हायलाइट करणारी एक गोष्ट जी आहे ना, ती म्हणजे या मालिकेचं म्युझिक. कसलं दमदार आहे राव, गाणं ऐकूनच असं जोश भरतोय अंगामध्ये. मी काय म्हणतो, आता तुम्ही सगळे व्हिडिओ व्हिडिओ शूट करताच आहात है ना, तर थोडं सहभागी पण होऊया का? या गाण्याची ना एक हुक स्टेप आहे है ना, पूजा बिरारी आपल्याकडे एक उत्तम डान्सर आहे, तर आपल्याला ती हुक स्टेप करून दाखवेल. माझी अशी इच्छा आहे, आमच्या पंढरपूरचे लोक पण खुश होतील. तुम्ही सगळ्यांनी जर ती हुक स्टेप केली ना, पूजा बिरारी एकदा सगळ्यांना दाखव. स्टेजवरती मी तुम्हाला सगळ्यांना धिंगाणा घालताना बघितलेलं आहे, तुम्हाला नाचायला मजा मस्ती करायला आवडतं मला माहिती आहे.
हे गँग
उगाच लाजरे बुजरे असल्यासारखं दाखवू नका, स्टेप नक्की करा. हा
खूप सोपी आणि खूप सोपी. चलो, आप गाणं होईल प्ले.
हा, गाणं प्ले करा. नाचणार आहात का तुम्ही?
ए ए ये ना भावा, भावा या ना, मी शिकवतो, ये आपली स्टेप ये.
मग
या या या.
चला चला
अरे मी मी करू शकतो म्हटलं तुम्ही करू शकता यार.
चला, चार चार इव्हेंट आहेत आपल्याला आज.
चला रे, काय तुम्ही चला चला, उठा उठा उठा. अरे प्रेम, येड लागलं प्रेमाचं आहे.
या, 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 या.
चला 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 चला, नथिंग डुईंग.
या की, कोण कोण?
चला चला.
आजो आजो, या लवकर या. ये बाबा ये.
तर थांबा.
अरे ये ना.
पडे मार.
अरे मला येते तर तुला पण येणार, ये.
हे संपवू कसं? बंद बंद इथून. चल ना, चल चल.